मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए।
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. मी डॉक्टर Ravindra Jawake. माझा माझा जो कॉल करण्याचा वेळ आहे तो दुपारी तीन ते पाच, तीन ते सहा आहे. आता त्याला आम्ही सुधारित वेळ केली आहे, दुपारी तीन ते सहा किंवा रात्री नऊ ते अकरा यावेळेतच कॉल करा. आणि कोटमे सर आहेत, त्यांना तुम्ही दुपारी बारा ते रात्री नऊ यावेळेत कधीही फोन करू शकता. नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. आज मी आलो आहे तुळजापूर या ठिकाणी. कोणतं गाव आहे सर? तुळजापूर विहा मांडवा आहे.
विहा मांडवा, विहा तालुका पैठण, तुळजापूरपासून आठ किलोमीटर.
तुळजापूर, हां, तुळजापूर फाट्यावरून मी इथं आलो आहे.
हो.
हां, तर विहा मांडवा या ठिकाणी आहे, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हं, हं. हं, हं.
आज वीस तारीख आहे, इलेक्शनची ड्युटी आहे, इलेक्शनचा दिन आहे. आज वोटिंग होती, त्यामुळे सुट्टी होती, त्यामुळे आज या ठिकाणी आलो आहे. तर सरांचाही मला मागच्या आठवड्यापासून फोन येतो की या एकदा आमचा प्लॉट पहा आणि आम्हाला मार्गदर्शन करा.
हं.
नाव सांगा सर तुमचं, मी नाव विसरलो, सॉरी.
माझं सर सोमनाथ आसाराम गागरे, विहा मांडवा, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
सोमनाथ, हां, अच्छा, तुमचं इंट्रोडक्शन घेणार आहोत आपण. तर सोमनाथ सरांचा मला वारंवार फोन येत होता की या प्लॉटला, त्यांच्या प्लॉटला आलं आहे.
हं, हं, हं.
तीन साडेतीन एकरचा हा प्लॉट आहे. लागवड किती अंतरावर त्यांनी केलेली आहे, हा प्लॉट किती महिन्याचा हा प्लॉट आहे ते पण आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आणि सध्या त्यांच्या प्लॉटची कंडिशन जी आहे ती सांगतो मी तुम्हाला थोडक्यात, की झाडांची हाईट सात ते आठ फुटापर्यंत गेलेली आहे. ॲव्हरेज सहा फुटापर्यंत त्यांची पाच महिन्यामध्ये झाडांची हाईट गेलेली आहे. दुसरी गोष्ट या ठिकाणी प्लॉट मला चांगली काय वाटते की यांची शेंडा छाटणी वेळेवर झालेली आहे, त्यामुळं खालच्या साईडनं जमिनीच्या अगदी एकाच फुटापासून त्यांच्या ब्रांचेस तयार झालेल्या आहेत. त्या ब्रांचेस तयार झाल्यामुळं झाडाचा आकार जो आहे, डेरेदार आकार किंवा कॅनोपी, ती व्यवस्थित झालेली आहे. ते एक आनंदाची बाब मला या प्लॉटला आल्यानंतर दिसली. दुसरी गोष्ट मला या ठिकाणी चांगली गोष्ट वाटली की यांच्या ठिकाणी एकही झाड मला असं दिसलं नाही की ज्याला फुलं नाहीत किंवा कळ्या नाही आहेत. पाचव्या महिन्यामध्ये सर्व झाडांना, या तीन साडेतीन एकरच्या प्लॉटमध्ये सर्व झाडांना एक तर कळ्या आहेत किंवा फुलं आहेत, दोन्ही गोष्टी आहेत. <clears throat> आणि ज्या ठिकाणी मगर आलेले आहेत फुलांचे, त्या ठिकाणी मी पाहिलं बऱ्याच ठिकाणी यांनी शेणा छाटणी केलेली आहे. त्यामुळं सोमनाथ भाऊ जे आहेत ते जागरूक माणूस आहेत. तुम्हाला एक उदाहरण दाखवतो आता. <clears throat> हे पहा, हे ही तर जी शेंडा चटणी दिसते आपल्याला, दाखवा सर जरा जवळ. हे हे बघा, ही जी शेंडा चटणी दिसते माझ्या बोटापाशी, ही शेंडा चटणी झालेली आहे.
हं, हं.
त्यामुळं ब्रांचेसमधून हे मगर आलेले आहेत. हे मगर, हे इथून या शेंडा चटणीतून लगेच हे मगर आलेले आहे, फुलांचे हे झुपके आलेले आहेत.
हं. हं, हं.
त्यामुळं यांनी जे शेंडा छाटणी असती ती वेळेवर केलेली आहे. त्यामुळं हा जो माणूस आहे सोमनाथ सर, हे अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. यांनी जिथून कुठून नॉलेज घेतलं असेल, माहिती घेतली असेल, त्यांनी ती माहिती घेतलेली आहे. त्याच्यामुळं वेळेवर शेंडा छाटणी झालेली आहे झाडांची, त्यामुळं खालून ब्रांचेस तयार झाले आहेत, मल्टिपल ब्रांचेस झाडाला आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे वरची शेंडा छाटणी, नंतर जे शेंडा छाटणी असतात त्याही वेळेवर झाल्या आहेत. त्यामुळं कळ्यांची संख्या पुष्कळ आहे. <clears throat> मी एक सांगतो, एक महिन्यानंतर मी या प्लॉटला आलो तर इथे हिरवेपणा कमी दिसेल मला आणि पांढरा पांढरा पटक हा प्लॉट दिसणार आहे, कारण एवढे फुलं या ठिकाणी उमललेले असणार आहेत आणि तिथे सेटिंग सुद्धा झालेली असणार आहे. सेटिंग इथं झालेली आहे बघा, दाखवा, सेटिंग पण झालेली आहे बऱ्यापैकी. ही शेंग दिसते आपल्याला एक अंदाजे एकाच फुटापर्यंत, एक सव्वा फुटापर्यंत झालेली आहे.
हं.
इथं पण ही शेंग दिसते आपल्याला, ही पण बऱ्यापैकी एकाच फुटापर्यंत झालेली आहे. तिकडे दाखवा सर, त्या शेंगा आहेत, दोन चार शेंगा आहेत. म्हणजे थोडं कार होईना, तुरळक का होईना, पण सेटिंग या ठिकाणी चालू झालेली आहे.
हं.
हे बघा, पोटाची चोचीसारखी तलवारीसारखी सुद्धा शेंग सेटिंग आपल्याला दिसते झालेली आहे झुपक्यामध्ये. तर ही इथं आहे.
हं, हं.
तर अशा पद्धतीनं सेटिंगसुद्धा तुरळक तुरळक आहे, पण सेटिंगसुद्धा या ठिकाणी चालू झालेलं आहे पाचव्या महिन्यातच.
हं.
आता जमीन जी आहे यांची जमीन ही पाण्याचा निचरा होणारी जमीन आहे, खूप भारी जमीन नाही आहे, हलकी जमीन आहे. त्यामुळं आणि शिवाय यांनी मल्चिंग केलेलं, दाखवा मल्चिंग आहे. मल्चिंग करायला ॲक्च्युली मी सांगत नसतो, कारण खर्च करायला मी जास्त सांगत नाही, तुम्ही केली चांगली गोष्ट आहे.
हं, हं. हं. हं.
पूर्ण प्लॉटला यांनी मल्चिंग केलेली आहे, तण अजिबात दिसत नाही आहे मला, एकदम क्लीन प्लॉट आहे, त्यामुळे यांचं नियोजन चांगलं आहे एवढंच मी सांगतो. काय असं प्लॉटकडे पाहून मला शेतकरी कसा आहे, शिस्तबद्ध आहे, सिरियसली शेती करणारा आहे, याचा एक आयडिया येऊन जाते. त्यामुळे सोमनाथ भाऊला मी शंभरपैकी नव्वद मार्क तरी नक्कीच देईल.
हं.
दहा टक्के मार्क मी वेगळ्या कारणासाठी कट करेल, पण नव्वद टक्के मार्क तर तुम्हाला आहेत सर या प्लॉटबद्दल.
हं.
आता मी जास्त बडबड नाही करत, आपण सरांचा परिचय घेऊयात, त्यांचे काय प्रश्न माझ्यासाठी ते पाहूयात आणि त्यांच्या प्रश्नाचे मी माझ्या लिमिटेड नॉलेजनुसार उत्तर देण्याचा प्रयत्न करतो.
हं, हं.
या सर, या सर. सोमनाथ सर नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी सोमनाथ आसाराम गागरे, राहणार विहामांडवा, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
यस, हां सर,
ह्या प्लॉटची तारीख म्हणजे आठ जुलै दोन हजार चोवीसला हा लागवड केलेला प्लॉट आहे.
बरं
हा प्लॉटला आता पाच महिने कंप्लीट झालेत. ह्या प्लॉटला फ्लॉवरिंग व्यवस्थित वाटू राहिले, सगळ्या गोष्टी वाटू राहिल्या, पण सेटिंगमध्ये प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळं मला म्हणजे तुमचेच व्हिडिओ बघून बघून मी हे प्लॉट बनवलेला आहे आणि आता असं वाटू राहिलं की तुम्ही स्वतः ह्या प्लॉटवर यावं आणि याची सेटिंग करून द्या द्यावं.
बरं,
ह्या हिशोबाने मी तुम्हाला प एक आठवडा झाला कॉल करतो आहे. तुम्ही आज आले त्याबद्दल तुमचा आभारी आहे आणि तुम्ही आता योग्य मार्गदर्शन करून ह्या प्लॉटची सेटिंग करून द्यावं एवढीच अपेक्षा तुमच्याकडून राहील.
धन्यवाद सर. ओके,
तर ह्यानंतर मग आता तुम्ही सांगा की ह्या प्लॉटला आता काय करायला पाहिजे की जेणेकरून फुलगळ होणार नाही आणि सेटिंग चांगलं मिळेल.
बरं. सोमनाथ भाऊ, सेटिंग मी नसतो आलो तरी सेटिंग झाली असती तुमच्या प्लॉटची, एक गोष्ट सांगतो.
हां हां हां.
दुसरी गोष्ट, मी आलो काय आणि कुठला अजून तज्ज्ञ व्यक्ती आला काय, अक्षरशः वरून देव जरी आला तरी फुलगळ होणं थांबणार नाही, फुलगळ होणारच आहे सर.
हं, हं, हं. हं, हं. बरं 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 बरं.
फुलगळ शेवग्यामध्ये होतेच. एका झाडाला, जसं मी आणि कोटमे सर नेहमी सांगतो की एका झाडाला जो बहारचा पिरियड असतो, चार ते पाच महिन्याचा पिरियड असतो, त्या महिन्यामध्ये त्या चार पाच महिन्यांमध्ये वीस हजार ते पन्नास हजारापर्यंत एका झाडाला फुलं लागतात.
हं, हं. हं, हं. फुलं लागतात. हां हां.
पन्नास चाळीस ते पन्नास हजार किंवा तीस हजार आपल्याला शेंगा भेटत नाहीत, आपल्या शेंगा शेकडोमध्येच भेटणार आहेत.
बरं बरं.
त्यामुळं जर एका झाडाला वीस हजार उदाहरणार्थ घेऊयात आपण, वीस हजार फुलं लागली असतील तर वीस हजार शेंगा आपल्याला भेटणार नाहीत, आपल्याला भेटणार आहे दोनशे शेंगा उदाहरणार्थ.
नाही नाही, दोनशे.
त्यामुळे एकोणीस हजार आठशे जे फुलं आहेत ते गळणार आहेत.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळं पारंपरिक शेती करणारे शेतकरी आहेत, इतर शेती करणारे आहेत, त्यांना फुलगळ झालेलं खूप वाईट वाटतं, कारण त्यांना फुलगळ झाले म्हणजे काहीतरी विचित्र वाटत असतं.
हं, हं, हं. बरोबर.
शेवग्यामध्ये तसं नाही सर, शेवग्यामध्ये फुलगळ होणार आहे, फुलं कुजणार पण आहेत आणि सोबत सेटिंग पण होणार आहे.
बरं. बरं, बरं.
आता आपण पाहिलं तुमचं सेटिंग या ठिकाणी, ही शे ही उदाहरणार्थ ही घेऊयात.
हो. हां, हां, हां.
या ठिकाणी आपण आता एकच शेंग तयार झालेली आहे.
नाही, एकच झाली. हां.
या ठिकाणी माझ्यामध्ये वीस पंचवीस फुलं असणार आहेत, अजूनही आहेत.
हां, हां.
हे पूर्ण याला या झुपका जो आहे, हा जो हा जो इथून आलेला हा डीर आहे, हा हा पूर्ण हा हा बघा, याला वीस ते पंचवीस फुलं असणार आहेत, फक्त एकच शेंग लागली या ठिकाणी.
आहेत, आहेत. हां, बराच गळून गेले ना ते बी. हां.
ठीक आहे, सुरुवातीला पहिला बहार असतो हा, या ठिकाणी कमी जास्तपणा होतो, पण याला अजून एक दोन तीन शेंगा लागतील, म्हणजे याचे वीस पंचवीस शेंगा फुलांमध्ये दोन ते तीन शेंगा तुम्हाला भेटणार आहेत, त्यामुळे बाकीचे फुलं गळणार आहेत.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. भेटू बरोबर.
आणि ओव्हरऑल झाडांना तुम्ही पाहिलं, तुमच्या फांद्या खूप चांगल्या आहेत, मला आवडल्या आहे फांद्या जे तुम्ही डेव्हलप केल्यात ना, या हे जे ब्रांचेस दिसत आहेत, हे शेंडा छाटणीमुळे झालेले ब्रांचेस आहेत, तुम्हाला मल्टिपल ब्रांचेस भेटलेले आहेत, त्यामुळे प्रत्येक ब्रांचेसला शेंडा छाटणी केल्यामुळं तुम्हाला चांगले फुलं देखील लागलेले आहेत.
हं, हं, हं. हं, हं, हं. हां, हां. बरोबर. हं, हं.
त्यामुळं तुमचा जो प्रश्न आहे पहिला की सेटिंग करून द्या, तर मी सेटिंग नाही करून देऊ शकत. मी तुम्हाला सांगतो की सेटिंग करण्यासाठी आपण काय करू शकतो, आहे की नाही.
हं, हं, हं. <chuckles> बरं, बरं, बरं.
सेटिंग करण्यासाठी सर आता फुलं लागले तुम्हाला, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की सर आमच्या फुलं लागतात, फुलं गळतात, फुलं कुजतात, पण सेटिंग होत नाही.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
त्यांना अशी अपेक्षा असते की फुलं लागली की लगेच सेटिंग व्हायला पाहिजे, होत नाही, पहिल्या वेळेस तर होत नाही.
हं, हं.
आता तुमचा पाचच महिन्याचा प्लॉट आहे, ही व्हर्जिन फुलं आहेत.
बरं.
व्हर्जिन फुलं म्हणण्यापेक्षा मी म्हणतो की पहिली फुलं आहेत झाडांची.
पहिली फुलं आहेत. हां, हां.
हां, झाडांनी पहिल्यांदा फुलं दिलेली आहेत, त्यामुळं बरेचशी फुलं पहिल्या वेळेस गळून जातात.
बरं.
<clears throat> फुलं गळाली म्हणजे काही परत फुलं येणार नाही असं नाही.
हं, हं.
जुलै जूनपर्यंत, पुढच्या जूनपर्यंत फुलं येत राहणार आहेत सर.
हं, हं, हं.
आता जे फुलं चालू झालेत ना, ही फुलं वारंवार येणार आहेत, फक्त आपल्याला हा येत राहणार आहेत.
आता जूनपर्यंत येत राहतात.
थोडं आपल्याला झाडांना स्टिम्युलेट करावं लागणार आहे.
बरं.
झाडांना <clears throat> काही फवारणी करून, काही औषधं देऊन, झिरो बावन्न चौतीस सारखे थोडा पाण्याचा ताण देऊन त्यांना स्टिम्युलेट करून त्याच्यामधून फुलं घ्यावं लागणार आहे.
हं.
म्हणजे पुढचे पाच सहा महिने जे आहे ते पूर्ण फुलं आपण झाडाकडून घेऊ शकतो.
बरं. हं, हं.
त्यामुळे आता फुलगळ झाली तर काही घाबरायचं कारण नाही, पहिला मुद्दा.
बरं, बरं.
दुसरा मुद्दा सेटिंग करण्यासाठी मी सांगतो, दोन तीन गोष्टी तुम्हाला सांगतोय, आणि हे तुम्हालाच नाही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसुद्धा सांगतोय की पूर्ण लक्षात लक्ष देऊन हे ह्या गोष्टी लक्षात घ्या की <clears throat> फुलं लागल्या लागण्यासाठी आणि लागल्यानंतर सेटिंग करून घेण्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी सांगतो.
हं, हं.
एक म्हणजे पाण्याचा ताण आहे.
हं, हं.
पाण्याचा ताण जेव्हा मी बोलतो लोकांना आश्चर्य वाटतं किंवा त्यांना वाटतं की त्यांना पटत नाही या गोष्टी. साध्या भाषेत पाण्याचा ताण द्या.
हं, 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 हं.
तुमची जी जमीन आहे, तुमची हलकी जमीन आहे, तुम्हाला मी कमीत कमी आठ दिवसाचा ताण सांगेल.
बरोबर. बरं.
आठ दिवस एक थेंबसुद्धा पाणी देऊ नका. लोक म्हणतात झाडं पाणी पिवळी पडलेत.
हं, हं, हं.
सर झाडाची पानं पिवळी,
नाही, नाही, फ्लॉवरिंग अवस्था असेल तरी पण अ, पाण्याचा ताण द्यायचा आहे का?
हां, पाण्याचा ताण देण्यासाठी दोन गोष्टीसाठी देतो आपण.
हो, हो. हां, हां.
बरोबर प्रश्न विचारला तुम्ही, कारण हे छोट्या छोट्या गोष्टीचं कन्फ्युजन लोकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये होतं.
हं, हं. ब हो, होतं, होतं.
एकदम बरोबर प्रश्न विचारला आहे.
हं.
<clears throat> पाण्याचा ताण देणे याचे दोन उद्देश आहेत.
हं, हं, हं.
आपण एखादी गोष्ट करतो विनाकारण करत नाही, काही ना काही त्याच्या मागं आपला उद्देश असतो.
उद्देश असतो.
तर पाण्याचा ताण देणे दोन गोष्टी उद्देश आहेत आपले. एक उद्देशमध्ये फुलं काढणे, झाडाला फुलं लागत नसतील तर फुलं काढणे हा पहिला उद्देश.
हां. हां, हां. बरं.
दुसरा उद्देश लागलेल्या फुलातून सेटिंग तयार करणे.
हं, हं, हं.
सेटिंग म्हणजे जसं आपण दाखवलं तलवारीच्या आकार शेंगावर तयार करणे, ह्याच तयार करणे.
हां, हां. त्या पद्धतीचं.
आणि जेव्हा प्लॉटमध्ये आता तुमची हे जो पूर्ण पट्टा आहे मागचा, या पट्ट्यामध्ये मला साठ सत्तर टक्के शेंगा लटकताना दिसतील.
हं, हं. बरं.
अशा सुतळीच्या आकाराच्या शेंगा आहेत, ह्या ह्या अशा शेंगा आहेत है ना, किंवा आपल्या अशा शेंगा जरी असल्या दाबणीच्या आकाराच्या तरी चालतील.
हां, हां. हं, हं, हं. हं. हो, हो.
अशा शेंगा साठ सत्तर टक्के अंदाजे हां दिसतील तेव्हा आपल्याला पाण्याचं ताण बंद करायचं आहे.
हं, हं, हं. बंद करायचं.
हं, हं.
पाण्याचा ताण कंटिन्यूस ठेवायचा नाही. खूप महत्त्वाचा मुद्दा प्रश्न विचारला आहे तुम्ही.
बरोबर.
पाण्याचा ताण कंटिन्यू ठेवण्यासाठी नाही आहे. दोन उद्देश आहेत, एक फुलं काढणे जास्तीचे आणि दुसरं म्हणजे सेटिंग करून घेणे.
हां हां. सेटिंग करण्यात.
बस हे झालं ना आपलं काम. पाण्याचा ताण नाही द्यायचा, नंतर पाणी द्यायचं झाडांना, चांगलं पाणी द्यायचं, कारण ह्या शेंगा भरल्या पाहिजेत.
हं, हं. हं, हं. बरोबर. भरल्या पाहिजे.
हां, आता साठ सत्तर टक्के शेंगा लागल्यानंतर आपण शेंगांकडे लक्ष द्यायचं आहे.
हां हां. हां हां हां.
पाणी दिल्यामुळं काय होईल, फुलगळ होणार आहे.
फुलं. <chuckles>
<clears throat> होऊ देत. मी काय म्हणलो, पुढचे पाच सहा महिने फुले येणार आहेत.
बरोबर.
पण हा जर साठ सत्तर टक्के शेंगा माझ्या आज लवकर निघाल्या, चांगल्या दरमध्ये निघाल्या, तर थोडी फुलगळ झाली तर मी कॉम्प्रोमाइज करेल.
हं, हं. करेल. बरं.
कुछ पाणी के लिए कुछ खोना पडेगा अपने को.
बरं.
<laughs> त्यामुळं ह्या शेंगांकडे आपण लक्ष देऊयात सर, आहे की नाही.
<chuckles> बरोबर. <chuckles> बरोबर बरोबर.
तर तेव्हा आपण पाणी द्यायचं आहे. पाण्याचं ताण क्लिअर सांगितलं मी, फुल काढण्यासाठी आणि दुसरी गोष्ट फुलातून सेटिंग करून घेण्यासाठी.
हं, हं.
ह्या दोनच गोष्टीसाठी करायचं.
सेटिंग करण्यासाठी.
एकदा सेटिंग झाली, साठ सत्तर टक्के आपल्या शेंगा दिसायला लागल्या प्लॉटमध्ये, पाणी ताण देणं बंद करायचं आहे, पाणी द्यायचं झाडांना.
बंद करायचं.
काही झाडं मरत नाहीत. मी मागच्या प्लॉटला गेलो, त्यांनी सांगितलं होतं.
तरी पण हा कालावधी किती दिवसाचा राहील? ताण ताण देण्याचा कालावधी म्हणजे शेंगा फुलं निघणे, शेंगा होणं आणि सेटिंग होणं, ह्या हा कालावधी किती दिवसाचा राहील ताण देण्याला द्यायला सुरुवात केल्यापासून आपण?
कोणता? हां हां आता काय होतं, जसं तुम्हाला मी सांगितलं की तुम्हाला आठ दिवसात ताण द्यायला सांगितलं मी.
आठ दिवसाचा.
उदाहरणार्थ आपण असं पकडूयात की तुमच्या झाडांना एकही फुल नाही आहे, ठीक आहे.
हां हां.
आता एकही फुल नाही आणि आपण ताण द्यायचं.
आता हां हां.
आता आठ दिवस ताण द्या आणि शेंडा चटणी करून घ्या, कारण फुलं नसतील तर शेंडा चटणी करायला हरकत नाही.
ताण द्यायचं. बरं. हां. शेंडा छाटणी हरकत नाही.
पण जेव्हा फुलं असतील तेव्हा शेंड्यापाशी कळ्या असतात बारीक बारीक, तेव्हा शेंडा चटणी नाही करायची.
कळ्या असतात. हो. बरं.
एक तर शेंडा चटणी करायची ताण देण्या अगोदर, जर फुलं नसतील तर वरची हाताने हात फांदी वाकून शेंडा चटणी करून घ्यायची आणि आठ दिवसात पाणी ताण द्यायचा.
हं, हं. शेंडा छाटणी करून घ्यायची.
आठ दिवसामध्ये तुम्हाला मकर यायला दिसतील, बारीक बारीक बगलेमधून बारीक बारीक मणी यायला निघतील, ते मणी म्हणजेच कळ्या असतात.
हां. बारीक बारीक. हां. कळ्या असतात.
आणि बस मग ते आपलं झालं ताण.
हं.
ताण तो कंटिन्यू ठेवायचा. आठ दिवसांत एकदा पाणी द्यायचं, पाण्यासोबत झिरो बावन्न चौतीस द्या.
हं. हां हां.
पाणी देतोय आपण तर मग त्यासोबत एखादं विद्राव्य खत खत पण जाऊ देत.
ख खत पण हा जाऊ द्या.
मग झिरो बावन्न चौतीस पाच किलो एकरी आपण देऊन टाकायचं. दिल्यानंतर परत आठ दिवस ताण द्यायचा.
हं, हं, हं.
पुढच्या आठ दिवसामध्ये काय होईल सर, कळ्यांची संख्या वाढेल आणि ज्या कळ्या आल्या होत्या सुरुवातीला त्यांची फुलं तयार होतील.
कळचं वाढेल. हां, फुलांची त्यांची फुलं होतील. हां हां.
पुन्हा आठ दिवसांनी थोडं पाणी द्यायचं, त्याच्यासोबत मग एखादं मायक्रोन्यूट्रन द्या, सूक्ष्मद्रव्य द्या, किंवा मग परत झिरो बावन्न चौतीस द्या, बारा एकसष्ट झिरो द्या, काही ना काही अल्टरनेट करून घ्यायचं.
हां हां. हां हां. आता
पुन्हा आठ दिवस ताण द्यायचा, म्हणजे आठ आठ दोन्ही सोळा, आठ तीन चोवीस, म्हणजे जवळपास महिन्याभराचा कालावधी राहील तुम्हाला चांगले फुलं येण्यासाठी आणि सेटिंगसुद्धा होण्यासाठी.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
मग तिसऱ्या वेळी जेव्हा आपण ताण देऊ तेव्हा मग त्याची सेटिंग झाली तुम्हाला दिसेल.
बरोबर.
पुन्हा आपल्याला वाटलं की सेटिंग बारीकच आहे किंवा माझे दहा वीस टक्के सेटिंग दिसते, पुन्हा आठ दिवसाच ताण द्या, मग आपल्याला सेटिंग चांगली दिसेल आणि मग तेव्हा आपण थोडंसं पाणी देऊ शकतो.
हं, हं, हं. चांगलं दिसेल. साधारण हा दीड ते एक ते दीड महिन्याचा कालावधी सेटिंग याचा कालावधी भ भरपूर होतो.
एक एक महिन्यामध्ये माझ्या मते दुपारी जर चांगलं ऊन असेल तर एक महिन्याचा कालावधी बस झाला, आणि ऊन नसेल पाहिजे तसं ढगाळ वातावरण असेल, अधूनमधून वातावरण बदलत असेल, मग एक ते दीड महिन्याचा कालावधी लागू शकतो, त्याला लागू शकतो.
हां हां हां. तर तो पिरियड वाढू शकतो. हां. चालेल.
पण पाण्याचं आपण तेव्हाच द्यायचं आहे. हा एक प्रश्न. तुमचं सेटिंग करून घेण्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या मुद्द्यापैकी एक मुद्दा सांगितला मी की पाण्याचा ताण देणे.
<chuckles> बरोबर. पाण्यास्थान.
दुसरा महत्त्वाचा मुद्द्याकडे येऊयात आपण. तुमच्या प्लॉटला आता मला दिसत आहेत की जवळपास ऐंशी टक्के फुलं आहेत, वीस टक्के कळ्या आहेत.
हो. हं, हं.
वीस टक्के कळ्या म्हणजे कळ्या भरपूर आहेत, पण एक ऐंशी टक्के फुलं तुमची उमललेली आहेत.
बळा हां, ऐंशी टक्के फुलं तर उमललेले आहेत.
आता यांना काय करायचं, या या फुलांचं परागीभवन करून घ्यायचं आहे आपल्याला.
हं, हं, हं.
परागीभवन झालं की आपली शेंग तयार होते. आता परागीभवन लवकर करून घेण्यासाठी आपली मधमाशी खूप महत्त्वाचे काम करते.
मधमाशी महत्त्वाची.
मधमाशी असो, फुलपाखरं असो, भुंगेसुद्धा असतात, ते पण करतात.
हां हां.
पण प्रभावी परागीकरण करणारी हा मधमाशीचा आहे, त्याला चॅलेंज नाही.
मधमाशीच. हं, हं.
सगळ्यात परफेक्ट आणि चांगल्या क्वालिटी शेंगसुद्धा तयार होते सर.
बरोबर.
त्यामुळे आजूबाजूला तुमचे झाडं दिसत आहेत मला, मोठे मोठे डेरेदार लिंबाचे झाडं आहेत, त्याचे झाडं आहेत, मोहोळ असणारच आहेत.
हां, हां. नाही आहे ना, मोहळ आहे हं, हं.
फक्त काय करायचं ना, इन्व्हिटेशन कार्ड पाठवायचं आपल्याला. इन्व्हिटेशन कार्ड कार्ड पाठवायचं म्हणजे काय करायचं आहे, काय करायचं आहे?
ताकाची आणि
एकदम बरोबर. मी म्हणलो मगाशीच म्हणलो मी तुम्हाला की तुम्ही अभ्यासू व्यक्तिमत्व आहात.
हां, हां. <laughs>
ताक गुळ विलायचीची फवारणी करायची.
फवारणी करायची.
पंधरा लिटर पंपाला प्रमाण सांगतो मी पुन्हा एकदा, ते तुम्ही मल्टी गुणाकार करून दोनशे लिटरसाठी करून घ्या. एक आली पंधरा लिटर पाण्याला एक अडीचशे मिली ते अर्धा लिटर जास्तीत जास्त ताक घ्या.
अडीचशे मिली.
ताक हे नैसर्गिक बुरशीनाशक आहे आणि त्याच्यामध्ये अंदाजे एवढा एवढा असा खडा असतो ना, एवढासा एवढा हा एवढा ढेकळासारखा एवढा खडा, हा पन्नास ग्रॅम अडीचशे ग्रॅम तुम्ही तेवढा गुळाचा खडा टाका आणि ऑर्गॅनिक गुळ असेल तर खूप चांगलं.
हां, हां. गुळाचा खडा पन्नास ग्राम शंभर ग्रॅमपर्यंत. हां, हां. हं, हं. बरं.
ते गळ्यात गुळाचं पाणी करून त्यात टाकायचं पंधरा लिटर पाण्यामध्ये पंपामध्ये, आणि पाच सहा विलायची घ्यायच्यात आणि त्याच्या कुटून बारीक पावडर करून त्यात टाकून द्यायची.
हं, हं.
साल्ट्यासहित टाका, कारण तो गंध सेंट महत्त्वाचा आहे आपल्याला.
हं, हं.
ते मिक्स चांगलं करून ढवळून घेऊन आणि ते फवारणी करायची.
फवारणी.
हे पंधरा लिटर पंपासाठी सांगितलं. हे कधी करायचं सर? सकाळी करायची, कारण सकाळी सकाळी जेव्हा सूर्यकिरण सूर्याची किरण, कोवळी सूर्याची किरण असतात तेव्हा मधमाशा बाहेर येतात.
बरं. हां, हां. बाहेर येतात, बरोबर.
मोहळावर जेव्हा सूर्यकिरण पडतात तेव्हा मधमाशा जागृत होतात आणि त्या परागीभवन करण्यासाठी तीन किलोमीटरच्या परिघामध्ये भ्रमण भ्रमण करतात.
मध्ये हां. हं, हं, हं. बरोबर.
मग तेव्हा जर त्या बाहेर पडतील आणि त्यांना जर सेंट आला आपल्या विलायचीचा किंवा गुळाचा जो गोडवा आहे तो गोडवा त्यांना सेंट केला तिथपर्यंत ते इकडे येतील.
ताकाचा.
आणि एकदा ते इकडे आल्यात त्यांना माहीत पडतं की ते भरपूर फुलं आहेत, हां इधर अपने खाने को बहुत सारा आहे असं विचार करून त्या पुन्हा येतात पुन्हा येतात.
किती भरपूर फुलं आहेत इथं. हां. बरोबर. <laughs> हां, हां.
आणि भले दुसऱ्याच्या शेतामधले मोहळ असू देत, तिथल्या मधमाशा येऊन तुमचं परागीभवन करतात आणि परत तिथं जाऊन मोहोळमध्ये जाऊन बसतात.
हां, हां, हां. तरी पण करणार, करणार. <laughs> बरोबर, बरोबर.
त्यामुळे दुसरा प्रभावी उपाय सांगितला मी तुम्हाला की परागीभवन करून घेण्यासाठी आपल्याला ताक गुळ विलायची फवारणी करायची. ही किती वेळा करायची? करा, रोज करा, मी काहीच हरकत नाही सर, हे ऑर्गॅनिक आहे.
काही अडचण नाही. काही अडचण नाही. बरोबर.
मी जसं म्हणलो ना, बुरशीनाशक बुरशी लागली असेल तर ताकामुळे बुरशीनाशक सुद्धा निघून जाईल आणि गुळामध्ये खनिज असतात ते खनिज सुद्धा झाडाला भेटतील आणि विलायचीचा झाडाला जास्तच काही फायदा नाही आहे, पण त्यांनी सेंट तयार होतो, त्यामुळे मधमाशी येतात, त्यांनी हानीत काय होणार नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
ॲटलिस्ट एक दिवस आड करा, चार दिवस आड करा, पण सकाळच्या वेळेस करा.
बरोबर. पर लिटर दहा एम एलपर्यंत ताक का जास्त घेतलं तरी चालेल?
ताक जास्त घेतलं ते चालेल सर. ताक ताक तुम्ही जास्त घेतलं झाडाला काहीच परिणाम होणार नाही, काही दुष्परिणाम होणार नाही झाडांना.
वीस एम एलपर्यंत चालतं? काहीच नाही ना? हां, हां. चालतं चालतं.
ताक चांगलं घ्या आणि जास्त झालं तर झाडाला काही इजा होत नाही, नाही होत.
नाही, ताक करायचं म्हणलं तर मी काही विकत घेत नाही. मी काय करतो, घरीच दूध घेऊन दही बनवून ताक बनवत असतो त्याचं.
घरीच बरं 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 घरचं असलं तर खूप चांगलं आहे.
हां. हां, हां.
तर ते करून ते ते एक फवारणी करा. हा दुसरा मुद्दा.
चालेल.
पहिला सांगितलं पाण्याचा ताण, दुसरं सांगितलं मधमाशी परागीभवनसाठी.
पाण्या मग परागीकरण.
आणि तिसरा मुद्दा सेटिंगसाठी येतो की पाण्याचा ताण झाला आणि हे झालं, आता याच्यानंतर आपण एक फुलगळ होऊ नये, फुल जास्त काळ झाडावर टिकावेत यासाठी प्लॅनोफिक्स एक फवारणी सांगतो.
हं, हं. बरं.
N A A naphthalene acetic acid हे त्यात घटक असतो.
हं, हं.
एन ए ए याच्यामध्ये प्लॅनोफिक्समध्ये याचं प्रमाण खूप कमी घ्यायचं आहे. चार लिटर ते पाच लिटर पाण्याला फक्त एक मिली घ्यायचं आहे.
एक मिली घ्यायचं.
हे सेटिंग करून घेण्यासाठी खास नाही आहे, फक्त माझा उद्देश असा आहे प्लॅनोफिक्स सांगण्याचा की फुलं झाडावर जास्त वेळ टिकली पाहिजेत.
हं, हं. हं, हं, हं.
ती जर गळाली तर सेटिंगसाठी काय प्रश्नच नाही ना, फुलंच गळाली तर काय सेटिंग होणार ते फुलावरून, तर ती टिकावेत झाडावर म्हणून एक प्लॅनोफिक्सची फवारणी सांगतो.
सेटिंग प्रश्न नाही, काय नाही.
पण हे का होतं, ही थोडी रिस्की फवारणी आहे.
रिक्सी फवारणी.
रिस्की कशामुळे सर, त्याचा डोस खूप कमी आहे.
याचं प्रमाण जर वाढलं तर दुष्परिणाम आहेत त्याचे.
हां, मग ते झाडाचे पानं जळून जातात, लिटरली जळून जातात.
हं, हं, हं.
त्यामुळं चार ते पाच लिटर पाण्याला एक मिली घ्यायचं आहे फक्त. खूप पोटेंट असं हे औषध आहे.
बरं.
त्यामुळे प्लॅनोफिक्सची फवारणी, कारण माझ्यामुळे सत्तर का ऐंशी रुपयाला काही ती छोटी बॉटल येते त्याची, स्वस्त पण आहे, काही जास्त महाग नाही येते.
हं, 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 हं.
तर हे एक फवारणी सांगतो मी. ह्या दोन तीन गोष्टी केल्यात ना सर, तुमचं सेटिंग चांगलं होईल.
बरं, चला.
क्लिअर नाही सर तुम्हाला आता? बस. आता आता तुम्ही मला सांगा, या या प्लॉटला तुम्ही पाण्याचा ताण दिला आहे का सध्या?
पाण्याचं ताण मी आता चार दिवसापासून म्हणजे चार चार दिवसाआड एक साधारण एक तास पाणी देतो मी.
हां,
दोन लिटरची माझी ड्रीप आहे, इनलाईन ड्रीप आहे सगळं.
बरं, एक तासामध्ये किती लिटर पाणी जाते एका खोडापाशी?
साधारण आता सव्वा फुटावर ड्रीप आहे, तर सव्वा फुटावर म्हणजे तीन ड्रीप जरी एका झाडाला मिळाले तरी माझ्या हिशोबाने एका तासामध्ये सहा लिटर ते आठ लिटर पाणी जातं ते.
सहा ते आठ लिटर पाणी जातं.
हां हां हां
ठीक आहे, तेवढंच पाणी जाऊ देत. म्हणून आता काय करूया, सहा चार दिवसाच्या आधी थोडंसं माझं मी तुला स तुम्हाला सजेस्ट करतो की
हां. आता हे जे आहे सर, आता ह्या अशा पद्धतीने वापसा आहे पूर्ण आणि मुळ्या पण पहा, हे अशा पद्धतीने हे बघा पूर्ण मुळी, हे बघा मुळी, हे बघा.
मुळे आहे इथं. हां,
हं. म्हणजे अशा वापशा पद्धतीत पाणी ठेवतो. आता हे जर जास्त वाटत असलं तर ते पण सांगू शकता तुम्ही, कमी करावं का काय म्हणजे असं.
नाही, हे ओलावा आहे ना सर, हा ओलावा असू देत असू देत.
हां,
परत किती दिवस झाले त्याला पाणी देऊन? हे पाणी कधी दिलेलं आहे समजा?
आता हे परवा दिलेलं आहे.
परवा दिले ना.
हं. म्हणजे हा कालचा दिवस गेला पूर्ण, आजचा दिवस गेला, आता उद्या त्याला मी सोडणार होतो आता मग.
आता मी तुम्हाला काय सांगतो, हां हां आता हां आता नका सोडू.
हां हां, सहा दिवस.
चारच्या ऐवजी सहा दिवस करा. एक एक हार्डली माझ्यामध्ये सहा दिवस करा. सहा दिवसांनी एकदा पाणी द्या, पुन्हा सहा दिवस ताण द्या, पुन्हा पाणी द्या, दोनदा करा फक्त.
हां हां, बरं.
सायकल आहे सहाच्या दिवसात एवढंच करा.
हां हां, सहा सहा दिवसाचे दोन सायकल करायचे.
याच्यात मला दोन सायकल करा फक्त आणि मला फोन करा.
बरं बरं.
आणि आता सहा दिवसांनी जेव्हा पाणी द्याल ना तेव्हा झिरो पॉईंट चौतीस जाऊ देत एकदा, एकदा जाऊ देत है ना, झिरो पॉईंट.
झिरो पॉईंट चौतीस चालेल. मी अकरा चव्वेचाळीस अकरा दिलेलं आहे त्याला, म्हणजे आता हे ढोस टाकायच्या आधी आतापर्यंत ते चालू होतं. आता ह्या ढोस टाकला मी, ते आता स्टॉप केलं आहे थोडं, म्हणजे आणि ढोस टाकला आहे तरी पण आता हे द्यायचं आहे का, म्हणजे झिरो बावन्न चौतीस द्या द्यायचं आहे का?
नाही नाही दिलं तरी चालेल आणि दिलं तर चांगलं, दिलं तर चांगलं.
दिलं तर चांगलंच आहे ना, मग एक ढोस देऊन टाकून मग, कारण सहाव्या दिवसाने.
हां हां द्या माझ्या मते द्या. हां द्या.
हा
थोडंसं काय होतं, थंडीचा टाईम आहे थोडासा आणि बावन्न हां बावन्न टक्के आपण त्याला फॉस्फरस देतो आहे.
हा, थोडं हीट तयार होईल.
बावन्न झिरो बावन्न चौतीस म्हणजे बावन्न टक्के आपण त्याला फॉस्फरस, थोडंसं हीट राहू दे याच्यापाशी, झाडाच्या मुळांपाशी आहे ना, तेव्हा द्या माझ्या मते.
हां हां हां, चालेल चालेल चालेल. हं, हं, हं. बरं.
आणि फवारणीसाठी सर हे भुरी काही हे पिवळेपणा हे असं काही?
सेटिंगसाठी हां बोला. नाही नाही, हा हा जो पिवळेपणा आहे ना झाडांचा, उदाहरणार्थ आपण हे पिवळेपणा पाहूयात, हा कशामुळे झाला माहिती आहे का?
हां हां हां. हां हां.
दोन गोष्टी याला कारणीभूत, एक तर पाण्याचं ताण आहे आणि दुसरी गोष्ट वातावरण आहे.
बरं. वातावरणामुळं.
हां, तर <clears throat> काही काही घाबरू नका.
तर याला काही असं घाबरून जाण्याचं काही कारण नाही ना? नाही.
मी अक्षरशः पूर्ण झाड जरी पिवळं झालं,
तरी पण त्याच्यात फुलाची निघण्याची क्रिया.
फुलं निघणार आहेत, फुलं आहेत आपल्याकडे, फुलाकडे लक्ष द्या.
हां हां. बरं बरं बरं.
लोकांना वाटतं पानं पिवळी पडली म्हणजे झाड आजारी पडलं.
हां, आता ते आम्हाला ते हिरवं बघायची सवय आहे ते, आणि ते पिवळं दिसतंय.
<coughs>
तर आता आम्हाला म्हणजे काही काही लोक काय म्हणते पिवळा प्लॉट पडला, पिवळा पडला म्हणजे यांना जमून नाही राहिला असं, म्हणजे असं असं.
नाही नाही, <coughs> हां हां हां, नाही नाही, बिलकुल त्या लोकांना खुश करण्यासाठी बिलकुल झाडाची पानांना हिरवं करू नका किंवा हट्ट धरू नका की झाडाची पानं हे पि हिरवीच पाहिजेत म्हणून, नका करू, नका करू.
बरोबर. हां, ते तसं नाही करायचं. बरं. हां हां, हिरवं हिरवंच राहिलं पाहिजे म्हणून. बरं बरं बरं.
कारण पाण्याचं ताण वातावरणामध्ये मी म्हणलो ना की शेवगा शेती ही निसर्गावर अवलंबून आहे. थोडं वातावरण परिणाम झाले की झाडाची पानं पिवळी पडतात आणि पानं पिवळी पडली म्हणजे झाडाला काही इजा नाही, धोका नाही, नाही नाही, अजिबात नाही.
हं, हं. पिवळे पडतात. हां. नाही नाही. चला.
उलट पाण्याचं ताण देतो आपण म्हणून झाडाची पानं पिवळी पडणारच आहेत, ही मेंटॅलिटी डोक्यात ठेवूनच पा ताण द्या, एवढं मी सांगेल.
बरं. हां हां हां.
आणि पानांपासून आपल्याला उत्पन्न भेटणार नाही, आपल्या शेंगा पाहिजे सर. त्यामुळे पानांकडे दुर्लक्ष करा, पानं पिवळी पडली तर काही चिंता करू नका.
बरं.
हां, खूपच पानं पिवळी पडली आहेत आणि फुलं पण नाही आहेत, मग आपण चिंतेचा विषय येतो.
हं, हं, हं.
कारण फुलं असतील, पानं पिवळी पडली असतील, मग चिंता करायचं काम नाही काही.
तर आणखीन एक प्रश्न होता सर, आता हे एकच लॅटर आहे, तर हा लॅटर बंद करून साईडला लॅटर घेण्याचा विचार होता, तो आता ह्या परिस्थितीत व्यवस्थित राहील का?
येस, बिलकुल. <clears throat> आता आता नका करू, आता नका करू, आता राहू देत, एवढा एवढा बाहेर घ्या तुम्ही आता.
नाही ना?
हां, जेव्हा आपण पंजा छाटणी करू ना, पंजा छाटणी करताना मग पंजा छाटणीवर सगळं प्लॉट तुमचा रिकामा झाला असेल, कारण कमरेपर्यंत खोडं फक्त तुमची शिल्लक राहतील, मग तेव्हा तुम्हाला निवांत वेळ भेटेल, तेव्हा तुम्ही लॅटरल टाकून घ्या.
एवढा बार घेऊन टाकायचा. बरं. त्यावेळेस. हां हां. हां हां. त्यावेळेस ते लॅटर टाकून घ्यायचे.
आणि झाडाची खोडं तुमची मजबूत झालेली आहेत, पण लॅटरल टाकण्या इतकी मजबूत नाहीत अजून.
हो हो. नाही नाही.
हां, त्यामुळे लॅटरल टाका तुम्ही, पण <clears throat> एवढा होऊ देत, हा सीझन काढून घ्या तुम्ही आता.
हां हां. हां, हा सीझन काढून घ्यायचा.
हां, हा सीझन काढून घ्या आणि नंतर मग करा ते, है ना.
चालेल.
सोमनाथ भाऊ, अजून काही प्रश्न आहेत?
आणखीन काही नाही, फक्त आता फवाऱ्याचं एक शेड्यूल सांगून द्या आम्हाला, याला काय काय आणखीन अटॅक होऊ शकतो हा हिवाळी वातावरणामध्ये, आणि कोणती कीड आणि कोणती बुरशी येऊ शकते मेजर, ते तेवढं क्लिअर करा मग.
हां, बरं.
हां
आता याचं शेड्यूल मी सांगत नाही, पण तुम्हाला हे सांगतो की जर असं झालं तर हे फवारणी करा, असं सांगतो, ठीक आहे ना.
हां हां. हां हां हां. बरोबर.
आता वातावरण राहील आपलं, पुढचं वातावरण थंडी वाढणार आहे आणि
आता थंडी वाढणार आहे आणि धुकं एखाद्या वेळेस अधूनमधून पडणारच आहे आता.
येस, पडणार नाही, पडणारच आहे ते.
हां हां हां.
धुई आणि धुका पडायला चालू झाले बऱ्याच ठिकाणी.
हां हां.
धुई आणि धुकं हे राहणारच आहे. आणि शेंगा लागल्यानंतर मधमाशी, सॉरी मधमाशी नाही, फळमाशीसुद्धा येणार आहे.
फळमाशीसुद्धा येणार आहे.
हां, तर हे संभाव्य धोके आपल्याला भविष्यातले आहेत. त्यासाठी काय करा, एक बुरशीनाशक आणून ठेवा, साप पावडर.
साप पावडर.
हां, त्याच्यामध्ये कार्बनडिझम पण आहे आणि मँकोझेब पण आहे, म्हणजे स्पर्शजन्य पण आहे आणि आंतरप्रवाहीसुद्धा आहे बुरशीनाशक.
हां, दोन पण. हां हां हां.
ते दोन ग्रॅम प्रति लिटरने एक फवारणी घेत राहायची.
बरं.
आता हिवाळ्याचे वातावरण असताना तुम्ही ठरवून घ्या की एक आठवड्यातून एकदा फवारणी आपल्याला करायचीच आहे, शंभर टक्के करायचीच.
करायचीच म्हणून. हां हां हां.
बुरशी लागली का पाहण्यात काहीच अर्थ नाही, आठवड्यात करतच एक करतच राहते आणि फुलकूसुद्धा तुमची थोडीफार प्रमाणात कमी होईल.
अर्थ नाही. आपला आठवड्यातून एक फवारणी देतच राहायची. हं, हं. कवर होईल ते. हां.
हां, आणि इतर जी बुरशी असेल आपल्या नकळत लागलेली ती कंट्रोलमध्ये राहील, त्यावेळी बुरशी फवारणी घेत राहा.
हं, हं, हं. कंट्रोल.
<clears throat> सेटिंगसाठी सांगितलं तुम्हाला एक प्लॅनिफिक्स, तुम्ही सेटिंगसाठी फुलगळ न होण्यासाठी एक प्लॅनिफिक्सची तुम्ही फवारणी घ्या.
हो. हां हां.
आता एकदा घ्या तुम्ही आणि थोडं प्लॅनिफिक्स आणून ठेवा, लागलं तर आपण भविष्यात आपण करू, कारण फुलगळ थोडी होणारच आहे थंडीच्या दिवसातसुद्धा.
बरोबर. हं, हं. चालेल. चालेल चालेल.
दुसरी गोष्ट काय होणार आहे की आता या वातावरणामध्ये शेंगा लाल होतील जराशा, नवीन येणाऱ्या शेंगा, जसं तुम्हाला हां हे लालसर असल्याचा पट्टा जो आहे ना एक्झॅक्टली, तर हा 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 जी शेंग आहे हे थोडी लालसर आहे ना, इथं दिसते आपल्याला लालसर, आणि नंतर ही हिरवी झाली, हा खाली खाली हिरवी होत आलेली आहे.
हां हां. दिसतात ना काही काही. हां, हे दिसतात ना. हाय हा इथं दिसतंय. हां हां. हां हां. हां हां. हां हां.
त्यामुळं सुरुवातीला जेव्हा शेंगा येतील, ही बघा इथे इथे परफेक्ट उदाहरण आहे लाल शेंगेचं, हे ही लाल शेंग तुटली ती, तुमच्या एका शेंगेत नुकसान केलं बघा मी.
हं. हं, हं, हं. हं, हं. तुटले. नाही नाही, काही नाही.
ही लाल शेंग आहे आणि ही लालसर झालेली आहे, ही हळूहळू हिरवी होईल, खाली दिसते आपल्याला की हिरवा शेड या ठिकाणी आलेला आहे तिचा.
हं. हां हां हां. बरोबर.
हां, त्यामुळं लाल शेंगा होण्याचं प्रमाणसुद्धा होईल. तर लाल शेंगाच्या वेळेस काय करायचं आहे, आपलं एक कासुबी, कासुगामायसिन त्यात घटक आहे, हां कासुबी आणि त्यात सापच पावडर घ्या मिक्स करून, एक मिली घ्या कासुबी प्रति लिटर आणि दोन ग्रॅम साप पावडर याचं प्रमाण घेऊन त्याची फवारणी करा.
हं. काशुकामायसिन. बरं. साप.
त्यांनीसुद्धा कासुबी कसं अँटीबायोटिक असल्यामुळे थोडंसं बॅक्टेरियल काय इन्फेक्शन असेल तर ते क्लिअर करेल झाडावर, किंवा बॅक्टेरियलचा अटॅक असेल ते क्लिअर करेल, आणि बुरशी वगैरे काय असेल, फंगस काय असेल तर साप पावडर ते काम करून टाकेल.
हां हां. क्लिअर कर.
त्यामुळं कासुबी आणि साप पावडर हे करायचं लाल शेंगांसाठी.
हं, हं, हं.
<clears throat> आणि थोडं सूक्ष्म सुद्धा देऊयात. लाल शेंगाचं प्रमाण झालं की मला फोन करा, मी सांगतो तुम्हाला त्यावेळेस काय करायचं ते.
बरं बरं.
तर आपण बुरशीनाशकावर बोललो आणि लाल शेंगावर सुद्धा बोललो, कासुबी आणि साप पावडर घेऊ शकतो.
बरोबर.
तिसरी गोष्ट याच्यामध्ये येईल की भविष्यात चालून तुम्हाला शेंगा लागल्यानंतर फळमाशीचा अटॅक होणार आहे, त्यावेळेस प्रोक्लेम नावाचं औषध आपण घेऊ शकतो.
फळमाशी. बरं.
नाही प्रोक्लेम नाही, <clears throat> tracer, हां ट्रेसर स्पिनोसॅड त्यात घटक आहे,
tracer. आणि त्याच्यात ते फळमाशीचे ट्रॅप लावणं योग्य राहील का?
ते लावा आपण प्लॉटमध्ये नका लावू, अनुभव आहेत.
कारण ते आपण आमंत्रण देतो अशा माशीला ते.
हां <laughs> बरोबर. आता आजूबाजूचे फळमाशी असतील ना, कुठले असतील समजा इथं तुरीचे असतील, कुठल्या शेतातले असतील तर त्या गंधाने इकडे येतात त्या, हां विनाकारण ते आ बैल मुझे मार असं झाल्यासारखं जाईल ते विनाकारण.
<laughs> हां. हां हां. गंधाने येतात ते, जास्त येतात. हां हां हां. <chuckles> ते साईडला कुठंतरी लावले तर चालतं.
त्यामुळे काय करा, हां आता पलीकडे लिंबाचं झाड आहे ना, पलीकडे लावून टाका तिकडं, हां ते पलीकडे लावून टाका तिकडं बाहेर बाहेर लावायचं, म्हणजे काय होतं इकडं आले नाही तिकडं जातील, पण ते आले की नाही अगोदर कन्फर्म करा, विनाकारण ट्रॅप लावू नका.
हां हां, तिकडं बाहेर. हं, हं. बाहेर लावायचं. बरोबर. हां हां.
हां म्हणजे प्रिव्हेन्शन म्हणून लावू नका, की येऊ नयेत म्हणून लावू नका, येऊ देत आले तर लावा, कारण काय होईल आपण येऊ नयेत म्हणून लावायचं आणि त्यांना आमंत्रण द्यायचं आणि ते यायचेत विनाकारण.
विनाकारण ट्रॅप नाही लावायचं. हं, हं. हो हो. बरं. हां, मग ते ते बरोबर.
हां ती नंतरची गोष्ट आहे, आपण बघूयात. तर फळमाशीसाठी ट्रेसरची आपण फवारणी करू, त्याचं सुद्धा प्रमाण एका लिटरला पॉईंट तीन मिली आहे, म्हणजे दहा लिटरला तीन मिली, तीन मिली एवढं प्रमाण ते घ्यायचं, त्याची फवारणी करा, त्याची रिपीट करावं लागेल फवारणी, तर फळमाशी अटॅकमध्ये येऊ शकते.
ट्रेसरचे. बरं. दहा लिटरला तीन. चालेल.
आणि ट्रॅप्सुद्धा लावू शकतो, जसं तुम्ही सजेस्ट केलं ट्रॅपसुद्धा आपण येलो कलरची लावू शकतो.
चालेल चालेल.
एवढंच करायचं बाकी भविष्यातलं आता आहे ना.
हो, चालेल.
आता फक्त तुम्ही सेटिंगकडे लक्ष द्या, पाणी पिवळी पडली तर घाबरू नका, आणि पाण्याचा ताण देऊन तुम्हाला सांगितलं त्याबद्दल तुम्ही प्लॉट करा.
सेटिंग. बरं. पाणीचं पाण्याचं कंट्रोल. हां.
प्लॉट चांगला आहे तुम्हाला, आणि मला असं वाटतं की तुम्हाला खूप चांगलं उत्पन्न देखील याच्यामध्ये मिळणार आहे पहिल्या वेळेसच.
बरं बरं बरं.
तुमचा जे खर्च आहे ते खर्च काढून देणार आहे, परत उत्पन्न सुद्धा तुम्हाला चांगलं मिळेल.
हं, हं.
तुम्ही बा माल कुठं पाठवणार आहे आता?
आता सध्या तरी माझ्याकडे काहीच नियोजन नाही आहे.
तर आता तुमच्या मार्गदर्शनाखाली घेऊ तो नियोजन आता काय तर.
आता मी सजेस्ट करेल की आता आपला तालुका पैठण आहे आणि विहा मांडवा या गावी आपण सध्या उभा आहोत.
हां. हां हां. हो हो.
तर बाकीचे आपल्या जे यूट्यूब चॅनल पाहणारे लोक आहेत, जे पैठण तालुक्यातले आहेत किंवा आजूबाजूचे असतील, शहागडचे असतील किंवा पाचोड पण जवळ आहे का इथून?
हां हां. हां, पाच हां पाचोड जवळ आहे, बावीस किलोमीटर.
हां, पाचोडचे आजूबाजू शेतकरी असतील तर त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करा.
बरं.
सोमनाथ भाऊशी तुमचा नंबर देतो मी या व्हिडिओमध्ये.
चालेल चालेल.
सोमनाथ भाऊशी कॉन्टॅक्ट करा, तुमचा माल त्यांचा माल दोन चार जाऊन चांगली मैत्री करा आणि तुमचा सो सोबत जर माल निघाला तर सोबत तुम्ही वाशी मार्केटलासुद्धा पाठवू शकता एका गाडीमध्ये, आहे की नाही, जर जास्त क्वांटिटी असेल तर.
हं. एकत्र पाठवू शकता. हं, हं. बरोबर.
पुणे मार्केट आहे आपल्याला, संभाजीनगर मार्केटसुद्धा आहे आणि इथून जर हैदराबादवर काय असेल तर तसंही काय करू शकता.
हं, हं. तर त्याचं
पण पुणे मुंबईसुद्धा आपलं वाशी मार्केट जरी गेलं दोघा तिघाचा मिळून तुमचा माल ना तुम्ही थोडं हां दो हां म्युच्युअल अंडरस्टँडिंग करून चांगले चांगले लोक आहेत, सगळे शेवगा शेतकरी चांगले आहेत आपले, शे शेतकरी चांगले लोक आहेत, काही इश्यू नाही.
वाशी मार्केटला हा दोन तीन जण जॉईंट असेल तर होऊ शकतं ना. हं, हं. चालेल चालेल.
त्यांचं अंडरस्टँडिंग ट्युनिंग जमेल तुमची आणि करून घ्या तेवढं काम.
हं, हं.
तर संभाजीनगर आहे सगळं, तुम्हाला स्वस्त सांग स्वस्त म्हणजे सर्वात जवळ असलेलं मार्केट छत्रपती संभाजीनगर मार्केट आहे.
हां हां. सरळ जवळ संभाजीनगर.
नगर मार्केटला नका पाठवू अजिबात.
हं, नाही.
बाकीचं मग तुम्हाला पुणे मार्केटच आहे, गुलटेकडी मार्केट है ना.
पुन्हा हां.
अजून काय प्रश्न आहे सोमनाथ सर?
काही नाही सर, तोच बस आता.
पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे आपला.
<laughs> भरपूर झाला.
<laughs> चालेल, हां चालेल.
<laughs> चालेल चालेल चालेल.
Thank you sir, thank you. Yes.
<clears throat>